Narhari Zirwal महाराष्ट्रात झालेल्या सत्तांतराचे प्रमुख साक्षीदार, महत्त्वाची भूमिका त्यांनी त्यावेळी बजावली होती, पण तेच नंतर अजितदादांसोबत सत्तेत गेले. विधानसभा उपाध्यक्ष असलेले नरहरी झिरवळ हे शरद पवारांना सोडून अजितदादांकडे गेल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या, पण त्यांच्या याच निर्णयामुळे झिरवळांच्या घरातच बंड झाल्याचं पाहायला मिळतंय. वडील विरुद्ध मुलगा असं चित्र येत्या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळू शकतं. नरहरी झिरवळांचा मुलगा गोकुळ झिरवळ हे जयंत पाटलांच्या उपस्थितीत झालेल्या मेळाव्यात सहभागी झाले होते. तेव्हाच पत्रकारांशी बोलताना त्यांनी अनेक खुलासे केले.
साहेबांवर आहे, माझी निष्ठा पवार साहेबांवर आहे, म्हणून मी पवार साहेबांबरोबर आहे.
येणाऱ्या काळामध्ये Narhari Zirwal पण शरद पवारांच्या व्यासपीठावर दिसू शकतील अशी पण चर्चा आहे. काय वाटतंय, काय ते पण पुढच्या काळात विधानसभेत येऊ शकतील?
झालं पाहिजे विधानसभेच्या दृष्टीने तरी साहेबांनी पवार साहेबांच्या व्यासपीठावर आलं पाहिजे.
इच्छा आहे की Narhari Zirwal यांनी पुन्हा स्वगृही परत व्हावं.
यावं.
ते जर आले तर मग ते उमेदवार राहतील की तुम्ही राहतील?
नाही, उमेदवार आम्ही आधी समजा आम्ही पक्षाचं लोकसभेमध्ये काम करून एवढं कष्ट घेऊन तर आधी आमचा विचार व्हावा असंच आमचं मत आहे.
वडिलांचा नंतर.
हो, वडिलांचा नंतर व्हावं.
लोकसभेला तुम्ही इच्छुक होते, त्यावेळेलाही तुमच्या नावाची चर्चा झाली.
हो.
मग वडिलांची परवानगी घेऊन त्यावेळेला चर्चेला आले होते की वडिलांची काही परवानगीच घेतली नाही?
स्थानिक कार्यकर्ते, नेते, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शेटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व चाललं होतं. परंतु भगरे सर एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी जबाबदारी पक्षाची तालुका अध्यक्ष विधानसभा मतदारसंघाची इच्छुक आहे, परंतु पक्ष जी काही जबाबदारी दिली त्या पद्धतीने आपण महाविकास आघाडी म्हणूनच काम करणार आहोत.
असं म्हटलं जात आहे की अजित पवारांच्या सोबत जे आमदार गेले ते गद्दार आहेत आणि त्यांना पाडायचं आहे. आता दिंडोरीमध्ये तुम्ही जर उमेदवारी केली तर कुणाला पाडणार?
समोरचा महायुतीचा कोणी पण उमेदवार असू शकतो.
वडील जर असतील तर?
वडिलांच्या विरोधात उभं राहायला काय, मला वाटतं कुटुंब व्यवस्था वेगळी, राजकारण व्यवस्था वेगळी, तर कुटुंबाच्या विरोधात न जाता राजकीयाच्या याने बघितलं तर वडील काय आणि उमेदवार कुठला असो, महाविकास आघाडी म्हणूनच काम करू.
झिरवाळ यांच्या कुटुंबामध्ये बंड झाला असं आपण म्हणायचं?
बंड नाही म्हणताय ना, जसं त्याची विचाराची एक प्रणाली आहे, विचाराची एक बैठक आहे, त्या पद्धतीने आम्ही पुरोगामी विचारानेच पुढे.
तर आपली निष्ठा शरद पवारांवर आहे असं स्पष्टपणे गोकुळ झिरवळ यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीतही गोकुळ झिरवळांनी राष्ट्रवादी पवारांचे उमेदवार भास्कर भगरेंचं दिंडोरीत काम केलं होतं असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक होते, मात्र आता दिंडोरी विधानसभेची तयारी ते करतायत. याच दिंडोरी मतदारसंघातून Narhari Zirwal हे आमदार आहेत. महायुतीचा उमेदवार निवडणुकीत पाडणार, विरोधात वडील जरी उभे असले तरी पाडणार असं त्यांनी स्पष्ट केलंय. कुटुंब वेगळं आणि राजकारण वेगळं असंही गोकुळ झिरवळ यांनी स्पष्टपणे सांगितलंय. हे सर्व करण्यामागे कार्यकर्त्यांची इच्छा आणि पवारांशी निष्ठा अशी कारणंही त्यांनी दिलीत. त्यामुळे आता शिवसेनेतील कीर्तिकर पिता पुत्रानंतर राष्ट्रवादीच्या झिरवळ पिता पुत्रांची चर्चा होते. आता खरंच असं चित्र आहे का की दोन्ही दगडांवर पाय ठेवण्याचा हा प्रकार आहे ते समोर येईलच, पण याच निवडणुकीत कोणाला फायदा होतो आणि पिता पुत्र समोरासमोर येतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच झिरवळ कुटुंबात झालेला हा प्रकार आणि राजकारण याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.